कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. दापोली मुरुड मार्गावर पर्यटकांची हुल्लडबाजी, रस्त्यावरून भरधाव कार पळवत जीवाशी खेळ. नवी मुंबईकरांच्या सुरक्षेसाठी पोलीस तैनात, पोलीस आयुक्तांनी घेतला सुरक्षिततेचा आढावा. दापोली येथे अवैध रेती उत्खननाचा सुळसुळाट, जिल्हाधिकारी कारवाई का करत नाहीत, स्थानिकांमध्ये रंगल्या विविध चर्चा. आणि नवीन वर्षाचं स्वागत देवदर्शनाने, दगडूशेठ हलवाई मंदिरात भाविकांची गर्दी. पाहुयात सविस्तर वृत्त. काल दापोली मुरुड मार्गावर पर्यटकांची हुल्लडबाजी पाहायला मिळाली. या पर्यटकांनी रस्त्यावरून भरधाव कार पळवत खिडकीतून बाहेर डोकावत पर्यटकांच्या जीवाशी खेळ करत असल्याचा प्रकार यावेळी घडला. या तरुणांनी हुल्लडबाजी करत समोरून येणाऱ्या गाड्यांना हुलकावणी देण्याचा आणि मागून येणाऱ्या गाड्यांचा रस्ता अडवण्याचा प्रयत्न देखील केला. दापोलीत आलेल्या हुल्लडबाज पर्यटकांवर कारवाईची मागणी आता करण्यात आली आहे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पर्यटन स्थळं फुलून गेली आहेत. बुधवारी 1 जानेवारीपासून नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे 2024 या वर्षातील शेवटचा सूर्यास्त पाहून पर्यटकांनी सरत्या वर्षाला निरोप दिला. 31st निमित्तानं पर्यटकांनी कोकणातील पर्यटन स्थळांना मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली. कुटुंबासह वर्षाचा शेवटचा दिवस आनंदात घालवण्यासाठी कोकणातील जवळपास सर्वच समुद्रकिनारे पर्यटकांनी फुलून गेले होते. वर्षाचा शेवटचा सूर्यास्त पाहण्यासाठी पर्यटकांनी एकच गर्दी केली होती. यावेळी डीजेच्या तालावर पर्यटकांच्या नृत्यामध्ये फटाक्यांच्या आतिषबाजीत नवीन वर्षाचा जल्लोष स्वागत करण्यात आलाय. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी कोकणातील विविध रिसॉर्टमध्ये नवीन वर्षाच्या स्वागताच्या पार्ट्यांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं.
पाहून तर प्रसन्न वाटलंच, पण इथं आहो या गोष्टीची खूप खुशी आहे मला. खूप दिवसाची इच्छा होती आमची यायची आणि ती आज सफल झाली. बस तेवढीच खुशी आहे मला.
इथलं वातावरण आणि ते एवढं सुंदर आहे आणि इथलं जेवण, मालवण जेवण तुम्ही खरंच जेवले पाहिजे.
काय खाल्लं आपण ते घारवा घावरे, हा, उकडीचे मोदक.
घालवे आणि खूप सुंदर सुंदर गोष्टी आहेत. आम्ही व्हेजच खातो फक्त, पण त्यातही खूप साऱ्या व्हेरायटीज भेटतात. आणि इथले बीचेस असं काही नाही महाराष्ट्रात काही नाही, खूप सुंदर बीचेस आहेत इथे पण. आणि एवढे सुंदर, एवढे स्वच्छ, आणि लोकही तसेच आहेत, खूप चांगले. व्यक्त करताय.
यावेळेस मी नवीन म्हणून स्पोर्ट ॲक्टिव्हिटी ट्राय केली आहे. खूप छान वाटलं, जसं की स्कुबा, फ्लाय बोटिंग वगैरे हे पण ट्राय केलं आहे, तर खूप छान वाटलं.
सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी नवी मुंबईकरांच्या सुरक्षेसाठी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या माध्यमातून 4,500 इतके पोलीस तैनात करण्यात आले होते. तसेच नवी मुंबई वाहतूक पोलिसांकडून वाहन चालकांची तपासणी देखील करण्यात येत असून नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे स्वतः मैदानात उतरून सुरक्षिततेचा आढावा घेत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यात अवैधरित्या खनिज उत्खननाचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. प्रामुख्याने रेती माफिया, चिरेखाण माफिया आणि माती माफिया यांना बिना रॉयल्टी परवानगी दिल्याचं समजतंय. आतापर्यंत रेतीचे टेंडर हे फक्त हातपाटी व्यावसायिकांना मिळत होते, मात्र दापोलीमध्ये तर टेंडर सोडाच, त्याआधीच सक्शन मशीनद्वारे दिवस रात्र खाडीत वाळूचं उत्खनन चालू आहे. दाभोळ खाडीच्या हरणे या पर्यटन स्थळापुढे अंजरले येथे 32 रेती माफिया सक्शन बोट आणि पोकलेनच्या साह्यानं रेती उपसा करतात. तसेच दाभोळ हद्दीतील भोपण येथे अंतुले नामक रहिवासी गेली अनेक वर्ष शासनाला न जुमानता वाळू माफिया कस्टमच्या नियंत्रणात असलेली जागा कांदळवन तोडून खुशाल अवैधरित्या उत्खनन करत आहे. त्यांच्या घराच्या अवतीभोवती लाखोंच्या ब्रासनं रेजगा पडलेला पाहायला मिळतोय. मग हा रेजगा इतका असेल तर रेती उपसा किती असावा याची कल्पना करताच येणार नाही. असं लाखो टन रेजगा सरकारी खनिज जे कस्टमच्या नियंत्रणात आहे तेथे कोणताही वचक न राहता प्रशासनाच्या जागेत अनधिकृत भराव करून तेथे रेती माफियांचे साम्राज्य वाढले आहे. हे प्रशासनाच्या लक्षात येत नाहीये का? लगतच मोहल्ला जवळ MMBची तरी जी जेटी आहे, लागून पूल आहे, त्यासाठी शासनाच्या करोडोंचा निधी वापर करून बांधलेल्या ठिकाणी सततचे रेती उत्खनन सुरू आहे. तर शासनाचे खूप मोठे नुकसान होऊन वापरलेल्या निधीत जनतेचा अमाप पैसा पाण्यात जाऊन कधी न भरून येणारं नुकसान जनतेच्या माथी पुन्हा लादलं जाईल. त्यातच शासनाचा करोडोंचा रॉयल्टी देखील बुडत आहे. याला जबाबदार कोण असा प्रश्न आता स्थानिकांमधून विचारला जातोय. अवैध धंद्यांवर दंडात्मक कारवाईची मागणी आता जनतेतून होत असल्यानं जिल्हाधिकारी, पोलीस प्रशासन आणि वन विभागाने याकडे लक्ष देऊन बेकायदेशीर अवैध धंद्यांवर त्वरित दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी आता नागरिकांमधून होतीये.
रायगड जिल्ह्यातल्या महाड शहरात अनेक मोठमोठे वृक्ष असल्यामुळे या ठिकाणी वेगवेगळ्या जातींचे पक्षी येत असतात. महाड शहरामध्ये असलेल्या एका वडाच्या झाडाच्या टोकाच्या फांदीला एक जिवंत पक्षी अडकून लटकत असल्याचं पाहायला मिळालं. घटनास्थळी सीस्केप टीम आणि महाड नगरपालिका अग्निशमन दलाने तात्काळ भेट दिली. मांजा धाग्यात अडकलेला बगळा हा 2 तासाच्या अथक प्रयत्नानं त्याला जिवंत सुरक्षित खाली उतरवण्यात आलाय. तपासणी केली असता त्या बगळ्याच्या संपूर्ण शरीराला मांजा गुंतल्याचं आढळून आलं. महाड नगरपालिकेचे कर्मचारी, नगरपालिका अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी आणि सीस्केप टीमच्या चिंतन वैष्णव यांनी या बगळ्याला गुंडाळलेला मांजा काढून त्याला जीवदान दिलं. त्यांच्या कार्याबद्दल त्यांचे महाड तालुक्यात कौतुक होत आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर तालुक्यातील ओझर गावातील एका घराच्या पडवीत जवळपास आठवडाभर आश्रयाला येत असलेला बिबट्या मागील 24 तासांच्या अथक प्रयत्नानं राजापूर वन विभाग तसेच चिपळूण रत्नागिरी वन विभाग यांनी यशस्वीरित्या पकडलाय. हा बिबट्या जखमी अवस्थेत असल्यानं तो मानवी वस्तीमध्ये वास्तव्याला येत असल्याचं सांगण्यात येत आहे. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी या बिबट्याचा पाठलाग केला असता हा बिबट्या एका मोठ्या आणि सिमेंटच्या पाईपमध्ये शिरल्यानं वन विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आपला जीव धोक्यात घालून या बिबट्याला अखेर पिंजऱ्यात कैद केलं. त्यावेळेस त्या बिबट्याच्या मानेवर मोठी जखम झाल्याचं आढळून आलं. तर नवीन वर्षानिमित्त राज्यातील प्रमुख देवस्थानांच्या ठिकाणी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. देवदर्शनानं नवीन वर्षाची सुरुवात करण्याला नागरिकांनी पसंती दिली आहे. दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेण्यासाठी पुणेकरांसह राज्यभरातून भाविक या ठिकाणी उपस्थित आहेत. जवळपास 2 किलोमीटरपर्यंत दर्शनाच्या रांगा लागल्यात. नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी पुणेकर गणपती बाप्पा चरणी आले आहेत. गणपती बाप्पाच्या मूर्तीला आकर्षक असा साज देखील चढवण्यात आला असून रंगीबेरंगी फुलांची आरास करण्यात आली आहे.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.